मॅडम मॅडम अरे मत न अडचणी आमच्या एकच आहे आज आमची जी उपासमार होते जोपर्यंत था था। आड़ी आड़ी ए, ता ता मी तू एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करते की हे जे चाललंय सुपर मॅक्स चा। तर त्याचा काहीतरी त्यांनी आम्हाला न्याय मिळवून देवा मी सरांना आज एक प्रश्न विचारते की आम्ही त्यांच्या सगळ्या लाडक्या बहिणी आहे त्यांच्या सख्या बहिणीवर जर अशी परिस्थिती आली असती तर साहेबांनी त्यांना त्या त्यांच्या बहिणीला न्याय मिळवून दिला नसता का आम्ही उपासमार सहन करायची लोकांची बोलणी सहन करायची आमच्या मुलांची शिक्षण टाकलीत बँकेचे कर्ज आहे लोक मेली या सगळ्याला जबाबदार तर आर के मलोत्राच आहे त्याचा तो फायदाच आहे त्यांनी आम्हाला खड्ड्यात घातलंय का म्हणून हे सगळं आम्ही सहन करायचं आणि कशासाठी त्यामुळे आम्हाला योग्य निर्णय हवा आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आज आम्ही साहेबांच्या बंगल्यासमोर आणणार नाही ते देशातलं सगळं चांगलं करतायत मग आमच्या मोक्याच्या ठिकाणी जी कंपनी आहे त्याचा त्यांनी निर्णय करावा ही त्यांना माझी नम्र विनंती आहे सकुटुंब याच्यासाठी आता आम्ही सगळं करून म्हणजे साहेबांची भेट घेतल्यानंतर लिगली जे आम्हाला प्रोसेस करायला सांगितली होती ती सगळी प्रोसेस दोन महिने आम्ही करतो आहे त्याच्यामध्ये काय एन सी डी टीमध्ये जी कंपनी गेली त्याच्या आर बरोबर मिटिंग लावण्यासाठी आमचे जे प्रयत्न आमचे सुरू आहेत त्यातून काहीच मार्ग निघत नाही आता शेवटचा पर्याय म्हणून आम्ही सगळ्या घरातल्या लोकांना बोलून जोपर्यंत मार्ग निघत नाही तोपर्यंत आम्ही आज हलणार नाही शिंदेसाहेबांनी आम्हाला काहीतरी लेखी द्यावं किंवा नुसती आश्वासन लोक आमच्यावर विश्वास ठेवत नाही त्यांच्याबरोबर बोलताना आमच्या पाच महिला पण आज असणार आहेत कारण कामगारांचं असं म्हणणं आहे हे जे पुढे जाणारी लोक आहेत ते काय आतमध्ये आश्वास देऊन परत येतात तर आम्हाला आता आम्ही पण कंटाळलो आम्ही आता डेडलाईन द्यायचं ठरवलेलं आहे एकतीस मार्च दोन हजार पर्यंत आमच्या सुपरमाइज कामगारांचा कुठल्याही परिस्थितीत निकाल लावावा हेच आमचं मागणं आहे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही आता आज आश्वास का जे काही गोष्टी होतील ते आज साहेबांनी भेटल्याशिवाय आम्ही नेतनं निघणार नाही प्रलंबित असे आहेत की कंपनी या मल्होत्रा फॅमिली या लगे आणि युनियननी धरून षडयंत्र करून कंपनीना एका वेंडरला बघून एन सी टी कंपनी घालवली म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ताब्यात सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ताब्यात गेल्यावर कुठलाही डिसिजन घेता येत नाही पण आपले साहेब शिंदे साहेबांनी याच्यातनं आउट ऑफ कोर्ट मार्ग काढण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवले आहेत तर त्याच्यासाठी आम्ही दोन महिने एक प्रयत्न करत होतो एन सी आर पी बरोबर मिटिंग लावा त्याचे पत्रावहार नऊ जानेवारी दोन हजार चोवीस पासून आम्ही करतोय आज ताक्यात आम्ही तुमचं काम प्रलंबित आहे तुमचं काम सुरू आहे असे जर आश्वासनं मिळत असेल कामगार हैराण झालेत आमचे साठ कामगार मृत्युमुखी पडलेत तर आम्ही हेच करत बसायचं का आश्वासन घेऊन लोकांना मेसेज टाकत राहायचे का ते आता आम्ही विकोपाला गेलेलं आहे आता आमचा एकच पर्याय जोपर्यंत निर्णय आज मिळत नाही तोपर्यंत आम्ही आणणार नाही निर्णय बरोबर आहे आम्ही दादांनी सांगितलं एकतीस मार्च पर्यंत आम्ही मुदत दिलेली आहे तर मी तर म्हणते एकतीस मार्च ते आम्ही लेडीज पण उपोषणाला आता बसू आम्हाला जर नाही मिळाला नाही तर निर्णय बरोबर आहे आम्ही दादांनी सांगितलं एकतीस मार्च पर्यंत आम्ही मुदत दिलेली आहे तर तर मी तर म्हणते एकतीस ते आम्ही लेडीज पण उपोषणाला आता बसलो आम्हाला जर नाही मिळालं नाही तर